ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाडमधील बेकायदा बांधकामांना कोणाचा आश्रय? बांधकाम परवान्यावरून अनेक भानगडी समोर येणार. कुरुंदवाड शहरामध्ये अनेक बेकायदेशीर बांधकामे सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. ही बांधकामे परवाने घेऊन सुरू आहेत का? नसल्यास त्यांच्यावर कारवाई होणार काय? यांना कोण पाठीशी घालतं, अशी चर्चा शनिवारी सकाळी मारुती चौकात सुरू होती. बांधकाम परवान्यावरून येणाऱ्या काही दिवसात अनेक भानगडी समोर येणार असल्याची चर्चाही एस पी हायस्कूल परिसरात सुरू होती.
शहरामध्ये अनेक ठिकाणी बांधकामे सुरू आहेत. ही बांधकामे अधिकृत व नियमाने सुरू आहेत काय, नसल्यास का नाहीत, अशी चर्चा मारुती चौक व एस पी हायस्कूल परिसरात सुरू होती. अशाच बांधकामांमधून अनेकांचे गेम झाल्याची चर्चाही शहरामध्ये सुरू आहे. एकंदरीत नवीन बांधकामांचा कायदेशीर प्रश्न आहे का, ही उत्सुकता शहरातील नागरिकांना आहे. येणाऱ्या काही दिवसात बांधकाम व्यवसायातील छुप्या घटना उघडकीस येणार असल्याची माहिती एका वरिष्ठांकडून समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.